मकर 29 जुलै ते 4 ऑगस्ट साप्ताहिक राशिभविष्य. मकर राशीला हा आठवडा कसा जाणार हे सविस्तर जाणून घेऊ. मकर राशीला हा आठवडा फारच लाभदायी ठरणार आहे. तुमचा या आठवड्यात आत्मविश्वास वाढेल. व्यवसायात काही लोक तुमच्यासोबत व्यवसाय करण्यास उत्सुक असतील. तुमच्या अथक परिश्रमाचे उत्तम फळ मिळेल. तुमची पुढे जाण्याची गती वाढेल. कामकाजी जीवनात महत्त्वपूर्ण बदल होताना दिसतील. सत्ता सरकारशी संबंधित कामांमध्ये एखाद्या प्रभावी व्यक्तीच्या मदतीने तुमचे पद व प्रतिष्ठा वाढेल. मकर राशीच्या व्यक्तींनी कामाच्या ठिकाणी स्वतःचा प्रभाव दाखवून द्यावा, कारण काही किरकोळ समस्या येऊ शकतात. त्यामुळे कामावर अधिक लक्ष केंद्रित करावे लागेल. तुम्हाला वरिष्ठांशी चांगले संबंध प्रस्थापित करावे लागतील. तुम्हाला उच्च पदासाठी परदेशी जावे लागू शकते. त्यामुळे व्यवसायात वाढ होईल. मकर राशीच्या व्यक्तींची आर्थिक स्थिती चांगली असेल. तुमच्या हातात पैसा येऊ शकतो. भविष्यासाठी बचत कराल. तुम्हाला अनेक स्रोतातून चांगला लाभ मिळेल. तुम्ही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदी करणार असाल तर हा आठवडा शुभ ठरेल. जुन्या गुंतवणुकीचा चांगला परतावा मिळेल. तसेच शेअर बाजार किंवा नवीन व्यवसायात गुंतवणूक करू शकता. तुम्हाला आर्थिक गुंतवणूक करण्याआधी तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा लागेल. मकर राशीच्या व्यक्तींचे आरोग्य सामान्य राहील. ज्यांना औषधे चालू आहेत त्यांनी औषधे घ्यायला विसरू नका. वृद्धांनी जिना चढ उतार करताना आपली नीट काळजी घ्यावी. तेलकट व मसालेदार पदार्थांचे सेवन करणे टाळा. त्याऐवजी आहारात हिरव्या पालेभाज्या व फळांचा समावेश करावा. तसेच रुग्णांनी बाहेर प्रवासात आपली तब्येत सांभाळावी. मकर राशीच्या प्रेमजीवनात या आठवड्यात काही ताणतणाव असतील, ते दूर होतील. तुम्हाला सतत एकमेकांच्या संपर्कात राहावे लागेल. एकमेकांची विचारपूस करावी लागेल. त्यामुळे नात्यातील प्रेम आणखी वाढेल. जोडीदाराला प्रवास करावा लागू शकतो, त्यामुळे तुम्ही त्याला फोन करत राहा. आपल्या भावना व्यक्त करा. तसेच मकर राशीच्या वैवाहिक जीवनात काही किरकोळ वाद असतील, पण ते सोडवावे लागतील आणि ते सोडवण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. कोणत्याही समस्येचे भांडणात रूपांतर होऊ देऊ नका. एकूण मकर राशीला हा आठवडा लाभदायक ठरणार आहे. धन्यवाद.